नमस्कार मंडळी, तुमचं आमच्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, मी रस्त्याने जाता वेळेस मला एक रंग बदलणारा सरडा म्हणजे girgit त्याला बोलतात, त्याचं छोटंसं पिल्लू आहे, ते तुम्हाला दाखवतो. बघा इकडे कसं पळायला रस्त्याने, हे बघा, हे बघा मंडळी, हा आहे जे रंग बदलणारा सरडा आहे मंडळी. बघा मंडळी कसा रंग बदलला त्याने, बघू शकता मंडळी रंग कसा बदलला आहे. आणि हा जो एक अद्भुत आहे, गाडीवरून रस्त्याने जाता वेळेस मला दिसला, तर बघू शकता याला बोलतात girgit बोलतात. आणि बघा कसं चालतंय, तर खूप सुंदर आहे मंडळी. आणि याला आपण आता याला सोडून देऊ, पलीकडे जातो तो, त्याच्या मनाने जाऊ द्या त्याला. बघू शकता.